नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवक आली 360 क्विंटल, किमान दर 5100 रुपये, कमाल दर 5420 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये. तसेच पुढील बाजार समिती बार्शी, आवक आली आहे 125 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 5600 रुपये. तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट, आवक आली 1910 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5845 रुपये, सर्वसाधारण दर 5615 रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आली आहे 956 क्विंटल, किमान दर 5525 रुपये, कमाल दर 5811 रुपये, सर्वसाधारण दर 5740 रुपये जात आहे लोकल हरभरा.